पेण तालुक्यातील NVG एज्युव्हेंचर्स फाउंडेशन कोनायसन्स स्कूल, पेण, बोरगाव रोड येथे दरवर्षी बालदिनानिमित्त विंटर फेस्टिवल वीक साजरा केला जातो. दरवर्षी 13 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर अशा 3 दिवसात शाळेतील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी विविध स्पर्धांचे आयोजन केले जाते. यावर्षी सुद्धा fancy dress, jewellery making, salad making, collage making, rap song, article writing अशा स्पर्धांचे आयोजन केले आहे. तसेच दरवर्षी 15 नोव्हेंबर रोजी स्मॉल एंटरप्रेनॉरला प्रोत्साहन देण्यासाठी शाळेच्या मैदानावर छोटे स्टॉल आयोजित केले जातात. यंदा देखील विद्यार्थ्यांनी या विविध स्टॉल लावून या उपक्रमात सहभाग घेतला. तसेच विद्यार्थ्यांनी विविध प्रोजेक्ट तयार करून त्याचे प्रदर्शन लावण्यात आले होते. शाळेच्या या उपक्रमाला पालकांकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला.
Use of a small scale. By some modification, it can be used on by some modification.
NVG एज्युवेंचर फाउंडेशनच्या कोनायसन्स स्कूलमध्ये दरवर्षी बालदिनानिमित्त आम्ही विंटर फेस्टिवल साजरा करतो, ज्यामध्ये विविध प्रकारचे स्किल डेव्हलपमेंटच्या निमित्ताने उपक्रम राबवले जातात, मुलांच्या स्पर्धा घेतल्या जातात आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांमध्ये त्यांच्या सायन्स आणि गणित विषयाबद्दलची जी उत्सुकता असते किंवा त्याबद्दलची जी क्युरिओसिटी असते, ती जागृत ठेवण्यासाठी उपक्रम आणि प्रोजेक्ट त्यांना दिले जातात. त्याचबरोबर स्मॉल एंटरप्रेन्योर हा एक काउंटर आमचा असतो, ज्याच्यामध्ये उद्योजक निर्माण करण्याची जी क्षमता प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये लहानपणापासून निर्माण व्हावी अशी आमची इच्छा आहे. त्यानिमित्तानं लहान मुलांकडनं चटणी किंवा विविध प्रकारचे स्प्राउट्स, म्हणजे मोड आलेली कडधान्य वगैरे मुलं स्वतः तयार करतात आणि ते विक्रीसाठी ठेवतात. तर या विंटर फेस्टिवलच्या निमित्ताने विकसित भारत, व्होकल फॉर लोकल आणि मेक इन इंडिया यासारख्या विविध सरकारी उपक्रमांना आपण कसं काय पूरक ठरू शकतो, या निमित्तानं शाळा उपक्रम राबवत असते. आणि मागच्या 2 वर्षांपासून आम्ही पालकांमध्ये सुद्धा ह्या उद्यमी, त्यांचे जे काही उद्योग आहेत त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतो. यावर्षी प्रथमच पेणमध्ये अशी आपली शाळा आहे की ज्याच्यामध्ये प्रथमच पुस्तक प्रदर्शनासाठी खास स्टॉल ठेवलेला आहे की विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी, त्यांना विविध प्रकारची पुस्तकं उपलब्ध व्हावीत, त्यासाठी आम्ही पुस्तकाचं काउंटर ठेवलेलं आहे आणि स्वतः तयार केलेल्या, हाताने तयार केलेल्या वस्तूंच्या विक्रीचं काउंटर ठेवलं आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांनाही चालना मिळेल. आणि याच प्रकारचे स्पर्धासुद्धा आम्ही यावर्षी घेतल्या आहेत. त्याच्यामध्ये फॅब्रिक पेंटिंग आहे, ऑर्नामेंट मेकिंग आहे, कोलाज मेकिंग आहे. तर विद्यार्थी ह्या गोष्टी शिकण्यासाठी उत्सुक होतात आणि त्यांचे जे स्किल डेव्हलपमेंट हा आपल्या सरकारचा एक खास उपक्रम आहे, त्यानिमित्तानं आम्ही विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करत असतो. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर सोनाली शेटे. माझा मुलगा अलक शेटे इथे आठवीत शिकतो आणि हे जे विंटर फेस्टिवल आज इथे शाळेने नियोजित केलेले आहे, तर सर्व पेरेंट्सला फार जास्त आनंद होत आहे आणि नुसतंच पेरेंट्स नाही तर मुलांनासुद्धा आनंद होत आहे की त्यांचे पेरेंट्स आज त्यांच्यासोबत येऊन त्या फेस्टिवलमध्ये सहभागी होत आहेत. सर्व ठिकाणी आनंदाचा पूर्ण वातावरण आहे आणि मी कोनायसन्स स्कूलच्या स्टाफला आणि कोनायसन्स स्कूलच्या ट्रस्टीला सर्वांना अभिनंदन करते की असे छान छान फेस्टिवल जिथे पेरेंट्स, टीचर्स आणि स्टुडंट्स तिघंही मिळून छान एन्जॉय करू शकतात आणि शाळेत यायचा आनंद घेऊ शकतात. Thank you.
Good afternoon, नमस्कार. मी आहाना राजेंद्र पाटील, ॲडमिनिस्ट्रेटर कोनायसन्स स्कूलची आहे. आज विंटर फेस्टिव्ह वीक जे आपल्या स्कूलमध्ये दरवर्षी साजरी केली जाते. Every year this is a very big event. 3 डेजचा हा इव्हेंट असतो आणि यात मोस्टली स्मॉल ऑन्टरप्रेनर्स, म्हणजे आता जे स्टॉल्स लावलेत बाहेर, इथे सगळ्या मुलांना एनकरेज केलं जातं, लाईक कसं व्यवसाय करायचं, I mean त्यांचे स्किल्स डेव्हलप करण्यासाठी हा स्मॉल ऑन्टरप्रनरशिपची आयडिया आमच्या प्रिन्सिपल मॅमने बेसिकली लॉन्च केली आहे. आणि इथे या 3 डेजच्या फेस्टिव्ह वीकमध्ये मॅन्डेटरी आहे की सगळ्या मुलांनी पार्टिसिपेट करावं, कारण की मोस्ट ऑफ the मुलांना स्टेज फिअर असतं, ते घाबरतात आणि मग ते त्यांची पर्सनॅलिटी ॲज सच डेव्हलप होत नाही. मग त्याच्यासाठी हे इनिशिएटिव्ह घेतलं आहे की all the students in all they should participate in all the three events for all the 3 days. So encouragement भरपूर आहे, मोटिवेशन भरपूर आहे मुलांना आणि मुलंही तेवढा एक्साइटमेंट ने पार्टिसिपेट करतात, प्लस त्यांचे पेरेंट्सही इन्व्हॉल्व्ह होतात आणि पार्टिसिपेट करतात. And this is like an encouragement, a platform for parents, for vendors and even the students to show their skills.
Madam, 3 दिवसामध्ये आणखी दुसरे वेगवेगळे कोणते कार्यक्रम केले जातात?
आता इकडे मुलांसाठी सलाड मेकिंग होतं, फॅन्सी ड्रेस होतं, article writing, news anchoring, ninth, 10th आणि 11thच्या मुलांना न्यूज अँकरिंग हा एक इव्हेंट होतं त्यांच्यासाठी कॉम्पिटिशनमध्ये. प्लस आपलं ह्याच्याबद्दल बीड्स मेकिंग म्हणजे ज्वेलरी मेकिंग, आपल्या मुलांनी खूप सुंदर सुंदर आर्टिकल्स केले आहे. आज 15 तारीख आहे. आज आपल्या शाळेत exhibition, science maths exhibition present केलं आहे सगळ्या मुलांनी, right from first standard to 11th standard. त्याने मॉडेल्स प्रिपेअर केले आहेत आणि एक्सपेरिमेंट्स पण कंडक्ट केले आहेत जे ते शोकेस करतायत. Thank you.
नमस्कार, माझं नाव अजय म्हात्रे आहे. माझी दोन्ही मुलं या शाळेत शिकतात. माझा मोठा मुलगा थर्ड स्टँडर्डला आहे, माझी लहान मुलगी आहे ती सिनियरला आहे. शाळेचं मॅनेजमेंट अतिशय छान आहे, शाळेचे उपक्रमही छान असतात आणि शाळेने आज जो विंटर फेस्टिवल आयोजित केलेला आहे तो अतिशय उत्तम आहे. त्याला जर रेटिंग द्यायची झाली तर 10 out of 10 rating देईन मी. आणि मला इथे येऊन खूप छान वाटत आहे. सगळ्या प्रकारचे स्टॉल आहेत, उत्तम प्रोजेक्टचं एक्झिबिशन केलेलं आहे आणि मला हे सगळं बघून खूप आनंद होत आहे.
या फेस्टिवलबद्दल मला बोलायचं असेल तर मी बोलेन की टीचर्स, पेरेंट्स आणि मुलांनी खूप कष्ट घेतले आहेत and this winter festive has been a great experience for all of us. विद्यार्थी प्रतिनिधी असून मी बघितले की माझे पियर्स त्यांनी खूप मदत केलं आहे सगळ्यांचं. दहावीचे मुलांनी व्हॉलंटिअर केलेलं आहे आणि हा विंटर फेस्टिव एक असा प्रकार आहे where all of the students can take a break from their studies for some change. वेगळं काहीतरी करायला या विंटर फेस्टिवमध्ये पार्टिसिपेट केलं आहे. वेगवेगळ्या स्टुडंट्सने ज्वेलरी मेकिंगमध्ये पार्टिसिपेट केलं, न्यूज अँकरमध्ये पार्टिसिपेट केलं, जे ते स्वतःचे प्रॅक्टिकल स्किल्स डेव्हलप करू शकतो आणि अभ्यासासोबत त्यांचे माइंडसेट, मेंटल हेल्थ पण मेंटेन करू शकतो.